नमस्कार, आपण पाहत आहात सह्याद्री न्यूज, आवाज महाराष्ट्राचा.
बाबा, आज अ, संपूर्ण महाराष्ट्राला अजितदादांनी धक्का दिलाय. ते वेळे वेळेवर येणारे नेते म्हणून त्यांचा परिचय होता, कामाचा माणूस आज वेळेआधी निघून गेले. या घटनेकडे कसं पाहतात?
काल दिनांक अठ्ठावीस रोजी एका विमान दुर्घटनेत आदरणीय अजितदादांचा त्या ठिकाणी मोठा अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये आदरणीय अजितदादा आमच्यातून गेलेले आहेत. वास्तविक पाहता आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि माझ्या कुटुंबाचे एक करता म्हणायला काय हरकत नाही. दोन हजार अठरा साली माझे वडील कैलासवासी बाळासाहेब जगदाळे गेले आणि आज दोन हजार सव्वीसमध्ये आदरणीय अजितदादांचं निधन झालं. या आठ वर्षाच्या काळामध्ये दादांनी जो आधार, वडीलकीचा आधार मला जो दिला तो आधार कधीही न विसरू शकणारा आधार आहे. दादांच्या जाण्याने आमचा पक्ष असेल किंबहुना अख्खा महाराष्ट्र पोरका झालाय अशी प्रतिक्रिया सगळ्यांकडनं येत आहे. कालपासून कार्यकर्त्यांचे फोन येत आहेत किंवा बाबा आपलं पुढं कसं काय व्हायचं, दादा आपल्यात नाही येत, दादांचं दादा नसल्यावर पुढं कसं जायचं. परंतु मला एकच सांगणं राहील सर्व कार्यकर्त्यांना असेल, सर्व शेतकऱ्यांना असेल, सर्व कष्टकऱ्यांना असेल की दादा जरी आपल्यात नसले परंतु दादा जे विचार सोडून गेलेले आहेत ते विचार आपल्याला सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवायचं काम येत्या काही दिवसात करायचंय आणि ते विचार नक्कीच आम्ही पोचवू. वेळ जरी दादांनी त्या ठिकाणी वेळ पाळणार म्हणून व्यक्ती जसं दादांचं नाव होतं तसंच त्या वेळेआधीच दादा निघालेले आहेत, परंतु दादांचं घड्याळ हे कायम चालूच राहणार आहे असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. आणि त्यांचे विचार सर्वसामान्यांपर्यंत पोचल्यानंतर हीच खरी त्यांना श्रद्धांजली राहील असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं.
दादांचे आणि तुमचे संबंध कसे होते?
आता दादांचे आणि माझे संबंध दोन हजार नऊ आठ नऊ सालापासून आम्ही एकत्रित काम केलेलं आहे. दौंड शुगर सारखा साखर कारखाना चालू करण्यासाठी त्यांनी फार मोठी मदत मला त्या ठिकाणी केली होती आणि त्या मदतीमुळेच आज दौंड शुगर सारखा साखर कारखाना अत्यंत व्यवस्थितपणे चालू आहे. शेतकऱ्यांचा ऊस वेळेवर जात आहे, शेतकऱ्यांना व्यवस्थित बाजार मिळत आहे आणि एवढी मोठी वास्तू, एवढी मोठी संस्था आज दौंड तालुक्यात शेतकऱ्यांसाठी उभी करून ठेवली. त्यामध्ये कामगार असतील, इतर काही पूरक उद्योग त्या निमित्ताने चालू झाले. अशी संस्था उभी करून दिली की जी कधीच म्हणजे संपणार नाही अशी संस्था निर्माण करून दिलेली आहे आणि त्याच्यामुळे आमचे संबंध अधिक दृढ होत गेले. आणि ह्या दृढ हे संबंध होत असतानाच मला एवढं सांगावं असं वाटतं, कंठ दाटून येतो अक्षरशः दादांबद्दल बोलताना. संबंध काय म्हणून संबंध सांगायचे, वेगवेगळ्या मार्गाने कधीही म्हणजे कुठलाही काम, कसलंही काम असू दे सांगितलं तर दादा कधी नाही म्हणायचे नाही. त्याच्यापेक्षा दुसरं काय सांग.
दादांची काही एखादी आठवण आहे का की अशी?
तुमच्या लक्षात राहील अशी?
दादांच्या आठवणीच्या बाबतीत तर तशा तर खूप आठवणी आहेत. दादा नेहमी वेळेवर येणारे दादा, किंबहुना वेळेच्या आधी येणारे दादा, हा कायम त्यांचा नावलौकिक महाराष्ट्रात नाही तर देशभर होता. ज्या वेळेला दादांची आठवण एखादी गो वेळ सांगायला येते, मी आणि दादांनी खरं सांगू का, आता हा थोडासा एक तुम्ही म्हणाल हे आता अशा वे वेळेला काय सांगतायत, मी आणि दादांनी शोले पिक्चर बघितला होता. दौंड कारखान्यावर एक दिवस आले असताना टी व्ही लावला आणि शोले पिक्चर बघत बसला आणि त्या पिक्चरमधले एक एक डायलॉग अजून सुद्धा दादा रिपीट करायचे आणि परत मी सुद्धा रिपीट करायचं. अशा एक वेगळ्या प्रकारची मैत्री आमच्यात निर्माण झाली होती आणि ती मैत्री यापुढे नसणार याची खंत माझ्यासारख्याला कायम लागून राहणार. आणि ह्या आठवणी अनेक तर आठवणी आहेत, कायम त्या आठवणीला उजाळा देत राहणार आहे यापुढे.
बाबा, एक आता एक दुःखद घटना घडली, हा बाजू विषय आता थोडासा महाराष्ट्रासाठी अ- अतिशय धक्कादायक आहे. पण परंतु आता उद्याच्या जिल्हा परिषद निवडणूक आहेत, दादा नसणार आहेत, तर कसं पाहता या निवडणुकीकडे तुम्ही?
निवडणूक हा एक प्रक्रियेचा भाग आहे, निवडणूक तर होणारच. आता दादा नाही आहेत म्हणून ही गोष्ट कुठली थांबणार नाही, परंतु दादांनी दिलेले जे आचार विचार आहेत, दादांनी दिलेले केलेले जे आव्हान आहेत, उलट मला उमेदवारी द्यायच्या वेळेला दादांनी त्यावेळेला सांगितलं होतं की चार वर्ष झालं या स्थानिक स्वराज्य संस्थांवर प्रशासकाचा काळ आहे, चार वर्षात जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी ज्या ज्या योजना आणलेल्या आहेत त्या त्या योजना सर्वसामान्यांपर्यंत पोचवा, आमचे ध्येयधोरणं पोचवा, पक्षाचे ध्येयधोरणं पोचवा, या निमित्ताने लोकांमध्ये जागृती होईल आणि आपल्याला कुठलीही अडचण येणार नाही, अशा प्रकारची अशा प्रकारचं आव्हान दादांनी केलं होतं. आणि तेच आव्हान या निमित्ताने मी सर्वांना करत आहे की दादांनी जे दिलेले आचार विचार आहेत, त्यांनी ज्या योजना दिलेल्या आहेत त्याच योजना आपल्याला येत्या काळामध्ये अंमलात आणायच्या आहेत.